लग्न म्हणजे आयुष्याचा सगळ्यात मोठा निर्णय. यासाठी लागतो विश्वास, सुरक्षितता आणि योग्य तो पर्याय. आणि तो पर्याय आहे विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळा. यासाठी विवाहप्रसादने खास भारतातील पहिलं ऑटोमेटेड वधूवर मेळावा सॉफ्टवेअरसुद्धा तयार केले बरं का, ज्यात आहे म्युच्युअल मॅचिंग, पंधरा खास फेस टू फेस भेटी, पूर्ण गोपनीयता, कुटुंबासमोर निवांत चर्चा आणि एका दिवसातच लग्न ठरवण्याची सुवर्ण संधी. आणि हो, जर का तुमचं लग्न ठरलं तर एंगेजमेंटची सुद्धा सुविधा आमच्याकडे आहे बरं का. तेव्हा आजच विवाहप्रसाद मीट डॉट कॉमवर नोंदणी करा आणि आपला मनपसंत साथीदार निवडा. विवाहप्रसाद, विवाह म्हणजे विवाहप्रसाद, नाती जुळवण्याची नवी पद्धत.
निवड प्रत्येकाची
विवाहप्रसाद, आवड सर्वांची.
विवाहप्रसाद.
विवाह प्रसाद.